त्यांच्याशी चर्चा देखील करणार आहोत. घडवण्याचं काम तुम्ही किती दिवसांपासून सुरुवात केली होती? हॅलो गाईज, Ratnadeep Vlogs या मराठी यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. आणि आज आपण आलो आहोत घनसोली येथे. घनसोली येथे श्री छत्रपती शिवाजी महाराज तलावपाली येथे आलो आहोत. आणि इथे येण्याचं कारण म्हणजे आपण इथे काही फिरण्यासाठी आलो नाही आहे, आपण इथे फेरफटका मारण्यासाठी आलेलो नाही आहे. पण तुम्ही सुंदर नजारा माझ्या पाठी पाहू शकता. तर आता आपण आलोय कशासाठी, तर आपण आलोय श्री गणेश कला निकेतन घनसोली येथील ही कार्यशाळा आहे. त्या कार्यशाळेला भेट देण्यासाठी आलो आहोत. तर चला आपण आता भेट देऊया या कार्यशाळेला. ह्या कार्यशाळेबद्दल बोलायचं झालं तर ही नवी मुंबईतील प्रसिद्ध अशी कार्यशाळा म्हणून ओळखली जाते. आणि या कार्यशाळेचे जे मूर्तिकार, प्रसिद्ध मूर्तिकार काही रोहिदास माधू पाटील यांनी या कार्यशाळेची सुरुवात केली होती. आणि आता त्यांचा मुलगा गणेश रोहिदास पाटील हे त्यांचा वारसा पुढे चालवत आहेत. तर आता आपण पुढे जाऊन पाहणार आहोत मूर्तिकारांची लगबग कशी सुरू आहे आपण पाहतो इकडे, तुम्ही देखील पाहू शकता.
तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक, शेअर तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसेच बाजूचा बेल आयकॉन देखील प्रेस करायला विसरू नका.
तर इकडे पाहू शकतो आपण मूर्तिकारांची लगबग कशी सुरू आहे मूर्ती घडवण्यासाठी. नवरात्री उत्सव 3 दिवसांवर येऊन ठेपला आहे आणि अजूनही रंगकाम चालू आहे इकडे मूर्त्यांचं. तर आपण पाहू शकतो मूर्ती घडवण्याचं काम कसं अविरतपणे सुरू आहे मूर्तिकारांकडून. यांच्या कार्याला देखील सलाम केला पाहिजे सर्वांनी. यांच्याशिवाय आपले उत्सव साजरे केले जाऊ शकत नाही आहेत. तर यांच्या कार्याला मी एक सलाम करतोय. खूप छान कार्य यांच्या हातून घडत आहे. इकडे पाहू शकतो आपण कलर केलेली आहे मूर्ती, अजून रंगरंगोटीचं काम सुरू आहे, दागदागिने काढायचे आहेत. तर मूर्ती बघू शकता तुम्ही, अंतिम टप्प्यात आहे सर्व मूर्त्यांचं काम. इकडे देखील आपण पाहू शकतो कशा मूर्त्या घडवल्या जातात. एकदम अंतिम टप्प्यात काम सुरू आहे सर्व मूर्तिकारांचं. हे बघा, इकडे पाहू शकता तुम्ही येल्लो कलरमध्ये सुंदर अशी मूर्ती आहे. इकडे आपण पाहू शकतो या कार्यशाळेमध्ये लहान मूर्त्यांपासून जी लहान मूर्त्या देखील घडवल्या जातात, तसेच इकडे मोठ्या मूर्त्या देखील घडवल्या जातात. इकडे पाहू शकतो आपण.
इकडे आपण पाहू शकतो पूर्णत्वास आलेल्या मूर्त्या इकडे आपण पाहू शकतो. ह्या सर्व लहान साईजच्या मूर्त्या आहेत. इकडे खूप प्रसिद्ध असा हा कारखाना म्हणून ओळखला जातो. नवी मुंबईतील प्रसिद्ध असा कारखाना आहे.
बंधनातला आता त्रिशूळ तू हातात आई घे, बळतेच आज संबळाला दे. अन अंबाबाई गोंधळाला ये, अन अंबाबाई गोंधळाला ये, तुळजा भवानी गोंधळाला ये, अन काळूबाई गोंधळाला ये.
Rush, Rush, Alex B, Tracks Bay, Tracks Bay, Tracks.
ए सप्तशृंगवासिनी तुझा गोंधळ, हे आई तुळजा भवानीचा गोंधळ, अग माहुर गडवासिनी तुझा गोंधळ, आई करवीर वासिनी तुझा गोंधळ. ए बाघावर बैसुनी अंबा आली ग, ए साध ऐकून माधुरी अंबा आली ग. हे भक्तीचा आवाज चढविला ग साज, आज संबळ बाज माझ्या आईच्या गोंधळाला. आता सरू देवस करीतो नवस गोंधळाला ये, तुझं करीतो गजर राहू दे नजर गोंधळाला ये, चोळी पागडी वाहीन गोडवा गाईन गोंधळाला ये, आई सुखाचा सागर मायेचा पाझर गोंधळाला ये. प्रलयातून जगा, प्रलयातून जगा, आई तूच तारिले, वळतेच आज संबळाला दे. अंबाबाई गोंधळाला ये, अग अंबाबाई गोंधळाला ये, तुळजा भवानी गोंधळाला ये, अग काळूबाई गोंधळाला ये. ए रात सरली काळी ग, उभी पाठीशी जगदंबा, आई संकटातून तार, तुझे उघडून ये दार. आई गोंधळाला येना, तुझा मांडला दरबार. तुझ्या दिवटीचा ग जाळ झाला दुर्जनांचा काळ. आता तूच ग सांभाळ. आई गोंधळ मांडला आज गोंधळाला ये. आई गोंधळाला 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 ये. अंगार जो तुझ्या, अंगार जो तुझ्या नजरेत पेटला, अन तीच आग संबळाला दे.
श्री गणेश कला निकेतन हा नवी मुंबईतील प्रसिद्ध असा कारखाना आहे मूर्त्यांचा आणि सुप्रसिद्ध मूर्तिकार काही रोहिदास माधू पाटील यांचा हा कारखाना खूपच नावाजलेला, नवी मुंबईमध्ये प्रसिद्धी झोतात असलेला हा कारखाना. सध्याच्या घडीला त्यांचा वारसा त्यांचा मुलगा गणेश रोहिदास पाटील हे पुढे चालवत आहेत. अविरतपणे त्यांचा वारसा त्यांनी सुरू ठेवलेला आहे अखंडितपणे. तर आपण आता त्यांच्याशी चर्चा देखील करणार आहोत. तर चला मग त्यांच्याशी आपण चर्चा करूया. आता आपण दादाशी चर्चा करणार आहोत. तर आपण दादांना विचारूया. दादा, मूर्ती घडवण्याचं काम किती टप्प्यात आलेलं आहे आता? किती पर्सेंट झालेलं आहे?
मूर्तीचं काम आता 90% झालेलं आहे.
90% पूर्ण झालेलं आहे.
हा,
आता रंगोरंगोटीचं काम सध्या जोरदार चालू आहे. किती मूर्तिकार या कार्यात समाविष्ट असतात?
15 मूर्तिकार या समाविष्ट आहेत.
15 मूर्तिकार आहेत टोटल. दादा, मूर्ती घडवण्याचं काम तुम्ही किती दिवसांपासून सुरुवात केली होती?
अनंत चतुर्थी झाल्यावर त्या दुसऱ्या दिवसापासून मूर्ती घडवण्याचं काम चालू केलेलं आहे.
दादा, आपला कारखाना हा नवी मुंबईतील एक नावाजलेला कारखाना म्हणून परिचित आहे सर्वांना. आपल्याला या कार्यात कुटुंबाची साथ कशी लाभते?
या कार्यामध्ये सर्व कुटुंबीय, मित्रमंडळी आणि आमचे कारागीर आहेत ते सर्वांचे साथ व्यवस्थितपणे पार पडतात.
दादा, आपल्या कारखान्यात किती फुटांपासून म्हणजे लहानापासून ते किती उंचीपर्यंत मूर्त्या घडवल्या जातात?
1.5 फुटापासून 12 फूटपर्यंत.
12 फूटपर्यंत. आपल्याला ऑर्डर्स कुठून कुठून प्राप्त होतात? संपूर्ण नवी मुंबईतून की अजून कुठूनही?
नवी मुंबई, मुंबई, कोल्हापूर, बँगलोर अशा वेगवेगळ्या ठिकाणातून ऑर्डर प्राप्त होते.
मी ऐकलेलं होतं की आपल्या मूर्त्या परदेशात देखील जात असतात, गणेशाच्या मूर्त्या परदेशात देखील जात असतात.
हां हां, ते बँगलोरचे जे आहेत ना क्लायंट, ते त्यांचा भाऊ आहे ना कॅनडाला राहतो, त्या मूर्ती तो कॅनडाला पाठवत होतो.
Thank you दादा, तुम्हाला वेळ नसतानाही तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल तुमचं आभार व्यक्त करतो.
धन्यवाद.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुढे येणारे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करून घ्या लवकरात लवकर. धन्यवाद. तर चला मग भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.